नमस्कार मंडळी, Life Of Moms या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. भारतीय संस्कृतीमध्ये जे प्रत्येक सण येतात त्या सणांच्या मागे वैज्ञानिक किंवा पारंपरिक काही ना काहीतरी कारण हे असतं. तर आपल्या भारतामध्ये वेगवेगळे सण साजरे केले जातात. तर नवीन वर्षातला जो पहिला सण आहे संक्रांत. तर संक्रांत हा सण जो आहे तो 3 दिवस साजरा केला जातो. पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसरा असतो तो संक्रांत आणि तिसरा दिवस जो असतो किंक्रांत. तर भोगी बद्दल मला एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे. भोगी हा सण का साजरा केला जातो? तर त्यामागचं पारंपरिक किंवा आपण म्हणू शकतो आध्यात्मिक जे कारण आहे. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाने सर्व देवांना प्रार्थना केली की पृथ्वी तलावर राहणाऱ्या सर्व लोकांसाठी अन्नधान्य भरपूर प्रमाणात व्हावं, म्हणून ह्या दिवशी भोगीचा हा सण साजरा केला जातो. कारण ह्या महिन्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बाजारामध्ये येतात. त्या भाज्या एकत्र करून आपण जी भाजी बनवतो त्याला भोगीची भाजी असं म्हणतात. तर भोगीची भाजी बनवण्यासाठी वेगवेगळे पावटा, वाटाणा, नंतर हरभरा, चाकवत, पालक, त्यानंतर गाजर हा सर्व जो भाजीपाला आहे तो ह्या महिन्यामध्ये आपल्याला सहजपणे उपलब्ध होतो. आणि ह्या महिन्यामध्ये असा भाजीपाला खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला जे लागणारं पौष्टिक घटक आहेत ते आपल्याला ह्या भाजीमधून मिळतात. आणि ह्या महिन्यात बरोबर थंडी असते आणि थंडीमध्ये आपल्याला असे पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला पोषक ते घटक मिळून जातात. एक वाक्य मला आठवतंय की जो खाईल भोगीची भाजी तो राहील आयुष्यभर निरोगी. तर अशा प्रकारे आपण सर्वांनी भोगीची भाजी खाल्ली पाहिजे. आणि भोगीच्या भाजी बनवण्यासाठी जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला शेअर करणारच आहे. महाराष्ट्रामध्ये सुगड असतं, ते सुगड घेऊन येतात घरी आणि त्याची पूजा केली जाते. नवीन लग्न झालेल्या ज्या मुली असतात त्या माहेरी येतात भोगीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी संक्रांतीला त्या ववसा घेऊन आपल्या सासरी निघून जातात. तर भोगी सण आपल्यासाठी खूप पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन येतो आणि नवीन वर्षाचा पहिलाच हा सण आहे. तर भोगीची भाजी म्हटलं की त्याबरोबर भाकरी सुद्धा आली. तर भाकरी कशाची असते? तर बाजरीची भाकरी. बाजरीची भाकरी ह्या दिवसामध्ये खाल्ल्यामुळे बाजरी ही उष्ण असते आणि आपल्या शरीराला सुद्धा उष्णता मिळते. असे सण साजरे करतो तर आपली पुढची पिढी सुद्धा हे सण बघत असते आणि त्यांना सुद्धा ह्याचा वारसा मिळतो आणि तो हा वारसा काय करतात पुढच्या पिढीला सुद्धा देतात. म्हणून आपण आवर्जून इथून पुढे मला माहीत नाही आहे की असे सण साजरे केले जातील की नाही, पण आपण जर पुढच्या पिढीला असा वारसा दिला तर नक्कीच अशा प्रकारे सण साजरे केले जातील आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्या मुलांच्या सुद्धा पोटात जातील आणि त्यांना सुद्धा अशीच एनर्जी भेटेल. तर असे सण साजरे जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपल्याला एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते आणि भारतीय सणामध्ये तर खूपच एनर्जी असते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.